प्रजासत्ताक दिनानिमित्त विझडम स्कूलमध्ये राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. परभणी, सव्वीस जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त विझडम स्कूल, जनप्रिय कॉलनी, कारेगाव रोड येथे सकाळी डॉक्टर राहुल रणवीर, स्वाती क्रि क्रिटिकेअर यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. सर्वप्रथम महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. मान्यवरांच्या स्वागतानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायत व देशभक्तीपर गीत सादर केले. ये है माय india या गीतावर चिमुकल्यांनी सादर केलेल्या बहारदार नृत्याने उपस्थित मान्यवर आणि पालकांची मने जिंकली. सांस्कृतिक कार्यक्रमानंतर शाळेच्या वतीने घेण्यात आलेल्या खेळाच्या स्पर्धेत क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आल्या. यावेळी मधुकर कवठाळे, आत्माराम कुरवारे, भगवान जोंधळे, डॉक्टर अश्विनी खिल्लारे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्ष शाळेच्या संचालिका सुनीता साळवे ह्या होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राजक्ता साळवे यांनी केले. अश्विनी गाडेकर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाला पालकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.